नांदेड जिल्ह्यातील वेगाने प्रगती करणारे शहर हिमायतनगर आणि आता इथे निवडणुकीची रणधुमाळी. मतदाराचा उत्साह, पक्षाची धावपळ या सगळ्यांच्या केंद्रस्थानी आहेत काँग्रेस पक्षाचे अधिकृत उमेदवार प्रतीक सेठ. विकासाच्या मार्गावर झेप घेणाऱ्या या शहराला मागील काही वर्षात भक्कम पाठिंबा मिळाला, तो म्हणजे माजी आमदार माधवराव पाटील जळगावकर यांच्या मार्गदर्शनाचा. आता नेतृत्वाखाली आरोग्य, स्वच्छता, पाणी पुरवठा आणि शिक्षणाच्या क्षेत्रात मोठ्या प्रगती झाली. हिमायतनगरचा चेहरा मोहरा आज बदलतोय. या बदलत्या प्रवासात प्रतीक सेठ यांनी नवीन ऊर्जा आणि तरुणाईचं नेतृत्व आणले आहे. त्यांच्या प्राथमिकता स्पष्ट आहेत: आरोग्य सुविधा आणखी मजबूत करणे आणि तरुणांसाठी रोजगार संधी. शहरातील नागरिकांशी बोललो असताच एकच भावना प्रकर्षाने जाणवते: विकास दिसतोय आणि या विकासाला थांबू द्यायचं नाही. म्हणून बहुतांश मतदारांनी प्रतीक सेठ आणि काँग्रेसच्या नेतृत्वावर समाधान व्यक्त केले आहे. विकासाचा हा प्रवास आता पुढील पाऊल उचलण्यासाठी सज्ज आहे. दिनांक 2 डिसेंबर हिमायतनगरच्या मतदारासाठी हा एक निर्णायक दिवस. विकासाला गती द्यायची की नाही, हा निर्णय तुमच्या एका मतावर अवलंबून आहे.
मी म्हणणारे लोक काँग्रेसमध्ये राहिले नाही आणि त्यांच्या जाण्याने एक मोठ्या प्रमाणावर युवकांची मोठी फळी, कार्यकर्त्यांची फळी काँग्रेसमध्ये आलेली आहे आणि मोठ्या उत्साहात नांदेडमध्ये काँग्रेसला कौल मिळत आहे आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत स्पष्ट होत आहे, कारण सर्वात जास्ती नगरसेवकाचे उमेदवार हे काँग्रेस पक्ष लढत आहे, सर्वात जास्ती स्वबळावर काँग्रेस पक्ष लढत आहे.
सर, महाराष्ट्रामध्ये जेव्हा विधानसभाच्या निवडणुका झाल्या त्यावेळेस वोट चोरीचा आरोप आपण काँग्रेस पक्षाकडून किंवा महाविकास आघाडीकडून लावण्यात आला, तर याही निवडणुकामध्ये असं काही खेळ होऊ शकते का?
बिहारला वोट चोरी झाली, महाराष्ट्रात वोट चोरी झाली, हरियाणात झाली आणि वोट चोरी ही करण्याच्या अनुषंगानं भाजप सक्रिय असते. निवडणूक आयोगाला दिलेल्या सर्व ज्या सूचना आहेत त्या निवडणूक आयोग या पाळत नाही. निवडणूक आयोग हा भाजपच्या आजचं बावलं झालेलं आहे. मतदार याद्यावर 2 स्टार, 3 स्टार जे लावलेले आहेत त्यातून मतदानाच्या दिवशी त्यांना कुठे ठेवायचं आहे याचा निर्णय आज प्रशासन घ्यावा. त्यांनी जर शहरात मतदान केलं तर गावातल्या त्यांच्या जो रेशन कार्ड आहे त्याच्यातून नाव कमी करावं, गावातले लाभार्थी असतील त्याच्या यादीतून नाव कमी करावं आणि याद्या दुरुस्त कराव्या. मात्र वोटचोरीची किनार या निवडणुकीला आहे.
सर, निवडणूक जाहीरनामा आपला काय असेल?
निवडणूक जाहीर.
स्थानिक पातळीवर याचा जाहीरनामा प्रकाशित होईल.
सर, आपण कोणत्या प्रमुख मुद्दे घेऊन आपण या निवडणुकीत उभं राहणार?
स्थानिक पातळीवरचे मुद्दे आहेत, मात्र मुळात लोकशाही वाचवण्याच्या अनुषंगानं आणि भारतीय जनता पक्षाचा भ्रष्टाचार आणि भारतीय जनता पक्षाची जे विकृत, असंस्कृत आणि विकृत वागणं आहे, हा कळीचा मुद्दा ऐरणीवर आहे. राज्य सरकारचा भ्रष्टाचार, केंद्र सरकारने दिलेले खोटे आश्वासनं, हे मुद्दे आम्ही याच्यासोबत घेऊन पुढे जाणार आहोत.
सर, शेतकरी आणि लाडकी बहिणीच्या संदर्भामध्ये आपण काय सांगता?
याच अनुषंगानं मुख्यमंत्र्यांना आम्ही दरिंदे हा शब्द वापरला होता, कारण जे बोलतात तसे ते करत नाहीत, ते दुरुस्त आहेत. शेतकऱ्यांच्या शेतमालाला भाव नाही, एवढं मोठी अतिवृष्टी झाली, कुठलाही पॅकेज जे आहे हे शेतकऱ्यांना त्यांनी दिलं नाही. 1,500चे 2100 करून तेही सांगितलं नाही. सगळ्या बहिणींना KYCच्या लाईनीत उभं केलं. हे मुद्दे आहेत आणि ही आमची मागणी आहे.
काँग्रेसची परिस्थिती काय सर सध्या जिल्ह्यातली? काँग्रेसची परिस्थिती काय आहे सध्या जिल्ह्यातली?
महाराष्ट्रामध्ये फार जोरकस स्वरूपामध्ये आम्ही लढत आहोत. लढणं आमचं काम आहे आणि आम्ही ते काम करत आहोत.
हप्ता पडणार आहे. बिहारसारखी परिस्थिती होणार
त्यांनी काय करावा त्यांचा विषय आहे, मात्र त्यांच्या आश्वासनांना लोकांनी आता ओळखलेलं आहे. नोकरदारांच्या पत्नीला ही योजनेचा लाभ मिळाला आणि योग्य लोक जे आहेत, योग्य ते लाभार्थी ते बाजूला ठेवले, पण या योजनेमध्ये मोठा भ्रष्टाचार झालेला आहे.
साहेब, हिमायतनगरच्या नगरपंचायतमध्ये माजी मुख्यमंत्र्यांनी ऐनवेळी भाजपचा उमेदवार दिला नगराध्यक्षपदासाठी, त्या संदर्भात तुम्ही काय सांगू शकता?
त्यांचं पॅनल पूर्ण उभं करू शकलं नाही. काँग्रेसने त्यांना त्यांच्या घरात दोन मुख्यमंत्रीपद दिलं, पदपद त्यांना पदं दिली, केंद्रीय मंत्रीपदं त्यांना मिळाले, मात्र त्यांना त्यांच्या जिल्ह्यात स्वबळावर पूर्ण लोक सापडत नाही, यातच त्यांचं काय कर्तृत्व असेल ते समजून.
सर, काही वेळेस शिवसेना फुटीचे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष फुटीचे चर्चा होत होता का, भविष्यामध्ये हे पक्ष पुन्हा एकजुटीने काम करू शकतील का?
या पक्षांना देवेंद्र फडणवीस त्यांच्यासोबत असणाऱ्या शिंदे आणि अजित पवार या त्यांच्या दोन्ही गटांना जोडणार आहेत आणि 2029ची निवडणूक भारतीय जनता पक्ष या मित्रपक्षाशिवाय लढणार आहे.
सर, आपले सर.
ते इमानदार आहेत, ते स्वाभिमानी आहेत, गद्दार नाहीत आणि पक्षाची ध्येय धोरणासोबत राहतील. तुम्हाला एवढं देऊन तुम्ही गेलात, आता काँग्रेसचे लोक आम्हाला म्हणायला लागले की आम्हाला असा वनवास द्या की आम्हाला आमच्या घरात परिवारात आमदारकी द्या, आम्हाला मुख्यमंत्रीपद द्या. त्यामुळे एकंदरीत ते का गेले, नाही गेले हे सर्व जाहीर आहे. आमच्यासोबत असणाऱ्या लोकांचा आम्हाला अभिमान आहे आणि त्यांच्या प्रामाणिकपणाचा जो मुद्दा आहे हा प्रामुख्याने या ठिकाणी अधोरेखित करावा.
प्रसार माध्यमाच्या.